का शांता आज येऊ नाही म्हणत होती, मस्त गावची मजा पाहून म्हणत होती. आज आमसभा होती ना ग्रामपंचायतमध्ये, तर चल मावशी चल मावशी लावून दिलं ना कशी तर. हम्म, का करते तर मावशी ते आमसभेला माहित नाही. का करते म्हणजे मजा येते चांगली. हं, असे बोंबलतात काही सांगू नको. हं, आपला काही मुद्दा मांडायचा राहिला तर थांबला तर काहीतरी होता ना बाबा, बेगर नाही मिळत आहे. हं, तिथं होता मुद्दा मांडायचा. हं, मावशी तू मग बोलतही नाही. हा हो बापा, मला बोलूनही नाही होत. मग जोरात बोलले का माझ्या लवर लवर अंग पाय कापते. नसतं म्हणलं महेशला तू जा ना, कावेरीलाही म्हणली तूही जा, ते बोलते टन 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 टन. झाला बापा मावशी. हं, कावेरी ताई गेल्या करते तिथं भांडण. <laughs> नाही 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 करायची आता, पहिल्यासारखी नाही राहिली कावेरी, बहुत चेमली. पहिले जास्त अक्कड होती तिच्यामध्ये. हो आता हे गेले आहेत सोनूचे बाबा, याचच आहेत. किती वाजेपर्यंत आमसभा चालते तर बंदही झाली असेल तरी ताई. मग अशी किती जोराजोरात आवाज येत होता, असा वाटत होता भांडण करतात का का म्हणून. चला पेल्या का बापा पाणी गिनी? हं पेला तरी मावशी, आता थंडीच्या कुठं पाणी पिऊन होते. चला ना तर मग तुरी मोडा ना. हं? इथं बसूनच का कराल, तर झाला ना. अट बापा हे शांता तर काही नाही म्हणत, बसलीच आहे मीच म्हणत आहो. हं? कुंताना रजनी मलाच म्हणाल मग हे मावशीलाच मोठा आला म्हणेल. नाही ना मावशी, कशाला म्हणून तुम्हाला, बरोबरच तर म्हणता तुम्ही. आता पुष्कळ वेळचे बसलो आहोत, का झाला बसला तर तेव्हाच्या तुरीच मोडत होतो. शांतताई बसला थोडा वेळ तर काही प्रॉब्लेम तर नाही आहे? नाही ना बापा, कशाचा प्रॉब्लेम राहील. हा आता मी थकली होती, मी बसली. नाही म्हणलं आज थोडासा अर्धा तास उशीरही झाला यासाठी. अर्धा तास उशीर झाला म्हणूनच नाही नाही करत होत्या का का आज यासाठी? हो ना बापा ताई, अर्धा तास उशीर झाला म्हणूनच नाही म्हणत होता आम्ही. काही नाही होत, काही नाही होत, आपल्या हातात राहते हं, काम काढणे नाही काढणे. आता आल्या तेव्हाच्या करतच आ ना, तोडतच आ, तेवढे धुरे तोडून झाले तुरीचे. आणि रजनी सिटी तर मस्त दिसत होती, भारत माता बनली होती तर. हो बापा, ते तर लेझिम मध्येच होती आणि मग वेळेवरच तिला भारत माता बनवलं. ते भारत माता जे बनली होती ते मुलगी आलीच नव्हती खरं, तब्येत वगैरे बिघडली असेल तर. हं, आता डायलॉग वगैरे बोलायचा नव्हता, फक्त असा उभाच राहणे होता तिला. मग तिच्या टीचरनं म्हणला आता तूच बन म्हणला, लेझिम मध्ये ते पांढरी साडी घालून गेली होती ना. नाही नाही मस्त छान दिसत होती. आणि कुंता गुड्डीचाही मस्त डान्स जमला. हो बापा, ते घरी आली का नुसती डान्स प्रॅक्टिसच करत होती. आणि ताई सोनू नाही मस्त तो फौजीवाला गाणा होता ना त्याचा, छान केलं ना मस्त. हो सगळ्यांचेच मस्त कार्यक्रम जमले वगैरे. कार्यक्रमालाच नाही का दहा वाजून गेले तिथंच नाही. आता नाही येऊ म्हणत होते. हा एवढ्या तुरी कापून झाल्या असत्या का मग, आता झाल्या, आता दोन तीन धुरे राहिले, मग उद्यापासून रोना वगैरे पकडावा लागेल ना. तरी पाय हा या ललितानं ठागवलं. का म्हणत होती उद्या येईन उद्या येईन म्हणत होती. हा ना आली का? नाही आली. माझा शेंगोटा ठेसायचा आहे म्हणे, आता उद्या येईन म्हणे. आता बघते आता उद्या येते का तर. आता काल हे दुर्गा पण आली होती, तेही नाही आली आज. ताई तर ते त्या मंजुळा काकूकडे जात होती ना. हं काल बंद होती म्हणून आली ते. आता आज तुमच्याकडे आली असती ना, तिकडे नाही गेली असती तर ते बोंबलली असती ना मंजुळा काकू. हो बापा, तेही का नाही मोठी भारी बाई आहे.
अरे तुम्ही इकडे बसले आहात सगळे जणी.
अहो आल्या तुम्ही? खूप वेळ केली
हा, कायची वेळ झाली तर? आता आमचं बा म्हणला तर वेळ लागतेच.
अं, शांताराम, महेश काही बोलला का? हां, बेगर खोपडीबद्दल काही बोलला का?
हा, बोलला ना मावशी, बोलला.
हो ना, खूपच आवाज येत होता ना, फार भांडण केल्यासारखाच आवाज येत होता.
अरे बापा, काही सांगू नको. एक बोलला तर दुसरा असा पटकन उचलत होता. हं? काही सांगूसच नको, वादविवाद स्पर्धाच चालू होती. बरं झाला पोलिसांना बोलवला होता तर.
काही पोलीस आले होते?
हो ना, पोलिसांना बोलवला होता, दोन पोलीस आले होते, नाही तर खूप दांगडो झाला असता. पोलीस होते तरी पण लोक काही आवरत नव्हते बाबा, असे बोलत होते असे बोलत होते, असं वाटत होता आता उठतात ना का, एकामेकाला मारतात का का असंच वाटत होता.
तर सरपंच मॅडम काही बोललं नाही का?
बोलल्या ना बाबा, पण आमसभेत काही लोक आवरतात एकमेकांना? आवरतच नाही. जे वर्षभराची भडास राहते ना ते काढूनच देतात तिथं आमसभेमध्ये.
मग नाश्ता बिस्ता झाला का अजून तिथं?
हो हो, सगळ्यांना चिवडा चाय झाला.
असा म्हणूनच उशीर लागला तुम्हाला.
हा, हो, आता थोडा वेळ बसावाही लागते ना. आणि शांता, सायंकाळी त्यांच्या घरीच आहे माझं जेवण. हं? गरीब स्वयंपाक वगैरे करशील नको.
का ना, जेवण कशासाठी आहे? आमसभा होती म्हणून का का?
नाही नाही, ते माधुरी ताईला दिला ना, तिचे माधुरी ताईचे सासरे येणार आहेत आज.
सासरे येणार आहेत कशासाठी?
अरे ते साक्षगंधाची तारीख वगैरे ठरवण्यासाठी नाही का. आता ते दहा बारा वाजेपर्यंत येणार होते, पण आमसभा असल्यामुळे यांनीच म्हटलं सायंकाळच्या मुक्कामाने या तुम्ही. आता तो मयूर आला आहे तर साक्षगंध वगैरे करून टाकू म्हणत होते.
अहो मयूर कधी आला तर?
कालच आला तो, सायंकाळी आला काल.
असं का? मग अशी शाळेमध्ये आले होते झेंडावंदन करायला, सरपंच ताई तर काही सांगितलंही नाही ना, आणि मयूरही नाही दिसला.
आला होता तरी झेंडा फडकवायला आला होता, तिकडे मागे होता तो.
हो हो, लोकही पुष्कळ होते ना, हं? आणि दोन शाळेचे मुलं होते, बरोबर आहे.
आता तुरीच्या पेंड्या तर इथंच जमा करून ठेवावं लागेल. आता मी काही बंडी बिंडी आणलो नाही.
हो तर रचून टाका ना एका जागी, हं? आणि पाल वगैरे झाकून द्या. चला बाबा चला, हं? ते दोन तीन धुरे आहेत तर कापून झाल्या पाहिजेत, आता चारही वाजले असतील.
हो, वाजले नाही तर का चार? मी आलो इथं तेव्हा साडेतीन झाले होते.
चला चला, किती वेळची म्हणतो मी चला म्हणून, तुम्हीच तर नाही ऐका. अहो पाणी पिता का नेऊ तिकडे घगरा?
नाही नाही, आता घरून पाणीच तर पिऊन आलो.
हट बापा, कायचा सरपंच होणार आहे तर डोक्याला वारलं असता, लेना देना तर काही नाही.
अरे हिंदू का करते हं? मनावर नाही घ्यायच्या गोष्टी. राजकारण का असंच होते का? ह्या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचं, मनावर घ्यायचंच नाही.
हो बापा, तुम्ही बरोबर म्हणता. आता पुढल्या वेळेस मी नाही होत बा उभी, तुम्ही कस कसे झेलता तर माहीत नाही.
अरे बापा, लोकांच्या चार गोष्टी ऐकावी लागतात ना.
मस्त आता कडक चहा बनवतो ना पेतो, असा डोका माझा ठस ठस करून राहिला नाही.
डोक्याची गोडी बिडी खाऊन घे. युवा यांचा फोन आला होता, तर येतात पाच वाजेपर्यंत.
काय म्हणता, कधी फोन आला होता? हं? सांगितले नाही ना काही नाही, आता सांगून राहिले.
अरे काल रात्रीच तर सांगितलं होतं तुला.
रात्री का सांगितले होते तुम्ही की आज दहा बारा वाजेपर्यंत येणार आहेत म्हणून, तर मग मीच म्हटले तुम्हाला दहा बारा वाजेपर्यंत नका म्हणू, हं? आपण ग्रामपंचायतमध्येच राहून.
हो, तर मी सांगितलं ना मग त्यांना अं, सायंकाळपर्यंत या म्हणून. मग त्यांचा फोन आला, ते निघाले तेव्हा. तर तू तिकडे ग्रामपंचायतमध्ये होती तर मग म्हणून मी काही सांगितलं नाही.
झाला ना बापा, आता केवढी तयारी करावं लागेल.
हां, मटण बिटन आणून घेतो ना.
हो नाही नाही, पये झाले का का तुम्ही? ते आपल्या घरी आता पहिल्यांदा येऊन राहिले आणि मटण चारता का? नाही नाही.
असाही राहतो का बापा?
नाही तर का? एक काम करा, अर्धा किलो पनीर घेऊन या.
अर्धा किलोमध्ये होईल का? हं? ते आता दोघे जण येत आहेत, आपण घरचे चार जण. आणि शांतारामला पण सांगितलं येशील सायंकाळी म्हणून जेवण करायला.
असं का? शांताराम भाऊला पण सांगितलं का? हो तर मग शांतताईलाही काऊन नाही सांगून दिले?
शांताताईला सांगितलं असतो ना, मग मुलं मुलं कुठे गेले असते?
हट बापा, तुमच्या डोक्यात शिरतच नाही काही कोणतीही गोष्ट. हं? शांताताईला म्हणजे आता सगळ्यांनाच, त्यांना दोघांना सांगून ना मुलं कुठे जातील तर? कसं थोडी मदतही होऊन जाईल मला, शांतताई येईल तर.
हो हो म्हणते तर तू बरोबर, पण मी सांगितलं नाही आता.
एक काम करा, तुम्ही आधी जा, सामान घेऊन आणा, मी जाते ना सांगते शांतताईला.
अरे पण त्या वावरात गेले आहेत ना.
असं का? मग नंतर जावं लागेल.
हा, मयूर कुठे गेला?
आराम करत आहे ना. रात्री पण यायला त्याला उशीरच झाला आणि आज आता झेंडावंदन होता तर लवकरच उठला, जेवण बिवण केलं आणि झोपला आहे.
हा, झोपू दे झोपू दे.
तुम्ही घेता का चहा?
नाही नाही, राहू दे, दोन तीन कप चहा झाला, मी जातो. अं, सांग कोणता कोणता सामान आणायचा आहे?
हो हो, पनीर आणून घ्या, एक किलो आणून घ्या मग आता पनीर.
हो, एक किलो तर लागेलच आता, त्यांच्याही परिवार आहे. अजून सांबार बिंबार?
नाही नाही, सांबार आहे तरी घरी. खोवा आणून घ्याल अर्धा किलो, गुलाबजामुन बनवून घेऊ.
अं, हो ठीक आहे ठीक आहे. अं, साखर गिकर आहे का मग?
हो हो, साखर बिकर आहे, सगळाच किराणा सामान आहे, फक्त आता हा सामान आणा.
ठीक आहे, आण थैला आण, मी गाडी काढतो तोपर्यंत.
हो हो. अरे मयूर उठून गेला?
हो हो आई, उठलो. आई मी येतो थोडासा.
आता कुठे चालला मयूर? पाहुणे येत आहेत ना आपल्याकडे.
पाहुणे कुठले येत आहेत?
अरे बापा, माधुरीचे सासरे वगैरे येऊन राहिले ना साक्षगंधाची तारीख ठरवासाठी. आता तुला आहेत म्हणलं ना आठ दिवसाच्या सुट्ट्या, तर म्हणलं साक्षगंध वगैरे करून टाकू.
असं का? तर ते आजच येऊन राहिले का?
हो हो, निघाले पण येतील आता पाच साडेपाच वाजेपर्यंत येतील.
आता वेळ आहे ना आई, हं? आले का फोन करून घेशील, मी येईन जाईन.
हो पण तू चालला कुठं तर?
अं, विशालकडे चाललो, विशालकडून येतो.
असं का, शांतताईच्या घरी चालला का?
हो हो.
आता एक काम कर मग, तू चाललाच ना तिकडे तर शांतताई आता वावरातून यायचे असतील, येतील थोड्या वेळात, त्यांना सांगून देशील की सगळ्यांचा स्वयंपाक आमच्या इथं आहे म्हणून.
त्यांचं पण जेवण आहे का आपल्याकडे?
हो, आता तुझे बाबा म्हणतात की शांताराम भाऊला सांगितलं म्हणतात जेवण करायसाठी, तर माझं म्हणणं की सगळ्यांच्याच सांगून देऊ नाही का?
हो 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 ठीक आहे ना, सांगून देईन.
बघ हं, विसरशील नको मयूर, हं, आठवणीनं सांगशील.
हो ना, आठवणीनंच सांगीन ना. ठीक आहे मग मी जाऊ.
अरे मी चहा बनवत आहे, पेत नाही का तू?
नाही नाही आई, चहा नाही पित मी.
अं, तर मग जा. आणि हां एक काम करतो, थैला नाही बरं बाबाजवळ देऊन देशील हां, गाडी काढत आहे.
बाबा कुठे चालले तर थैला घेऊन?
अरे बापा सामान वगैरे आणावं लागेल नाही का, आता पाहुणे येऊन राहिले तर. हं? पनीरची भाजी बनवून म्हणतो आणि गुलाबजामुन बनवून म्हणतो, पनीर घ्यायसाठी चालले.
मस्त मटण बिटन असतं बनवायला पाहिजेत होता नाही?
नाही बेटा, आता ते पहिल्या वेळेस येत आहेत ना, पहिल्या वेळेस पाहुणे आले की मटण बिटन नाही बनवत, हां काही गोडधोडच चारतात.
हो काय?
मग बनवून ना, तू आता आला आहे तर बनवून बनवून उद्या परवा बनवून. हो आणत आहे ना, थांबा ना.
चल ठीक आहे यार, आता मी निघतो.
का बे थांब ना.
नाही ना, आता पाहुणे येऊन राहिले ना आमच्या घरी.
चल ना, मस्त पत्ते वगैरे खेळला असता. किती दिवसाच्या नंतर भेटलास.
हो ना बाबा, आठ दिवस आहो खेळून ना. तुझी आठवण आली होती खूप म्हणून आलो.
तू तर नाही येऊ शकलास बाबा. हा अबे विशाल ना, तू आता गावीच का आता? ते कंपनी सोडला का? अं, तसं काही नाही, सोडलो वगैरे नव्हतो. आईची तब्येत खराब होती ना, तर सुट्ट्या नव्हत्या मिळत, तर मग मी आलो न सांगता. आता तिथं वॅकन्सीच नाही आहे म्हणतात, नाही म्हणतात. तर आता इकडे पेपर वगैरे दिलो आहो, माहीत होईल का होते तर. असं का? आता आता दोन चार महिने वाट नाही तर एखाद बिझनेस टाकू म्हणतो. तुझ्या सांग ना, हं? तुझ्या आता झाला ना आखरीचा वर्ष आहे ना? नाही बे, दुसरा वर्ष आहे ना, अजून एक वर्ष बाकी आहे. आला होता आता कंपनीवाले आले होते, आला होता ऑफर मलाही मिळाला होता मला पण दोन लाख चाळीस हजाराचा पॅकेज. नाही म्हणलं मग मी, अं, वीस हजार रुपये महिना पडत होता. आता म्हटलं कम्प्लीटच करून टाकायचं शिक्षण, नाही तर मग पाहू जर जास्त पॅकेजचा आला ऑफर तर मग अं, करीन जॉब. हो कमीत कमी तीस तरी हजार महिन्याचा पडल्या पाहिजे नाही का पेमेंट? हो पंचवीस तीस तरी पडल्या पाहिजे ना. तसं नाही का नाही वाढत म्हणून वाढते, पण सुरुवातीलाही थोडासा पंचवीस तीस पडल्या पाहिजे. अं, आता म्हणलं आता नाही जात. अबे यार काकू याच्याच आहेत ना वावरातून, येईल ना आता, येईल आई, सुट्टीची वेळ झाली म्हणा.
अरे मयूर आला ना, मी म्हणलं चपला कोणाच्या होत बाबा या समोर.
काकू तुमच्या भेटीसाठी आलो मी. हा तुम्ही घरीच नाही.
आता बेटा वावरात शेतातले काम आहेत ना, जावं लागते वावरातही. मी तर म्हणलं आला नाही तू तर विसरला का का बाबा म्हणला काकूला.
नाही नाही काकू कशाला विसरीन, रात्री ना उशीरच झाला होता यायला. तुम्ही दिसल्या मला सकाळी झेंडावंदन करताना तिथं होते ना, पण अं, बोलतो म्हणलो मग तुम्ही येऊन गेले लवकरच.
नाही बाबा कुठं लवकर आला, कार्यक्रम बघायला गेला होता ना तिकडे, त्या दुसऱ्या शाळेमध्ये कार्यक्रम होते तर.
तिकडे गेले होते का? मी नाही आलो तिकडे, मला झोप झोप लागत होती तर मग घरी येऊन गेलो मी. थकवा होता ना, ते प्रवासाचा थकवा होता खूप. काकू मी खूप वेळच्या आलो आहो, आता घरी जातो, पाहुणे आले असतील. आणि काकू तुमच्या सगळ्यांचं जेवण ना आमच्या इथं आहे, तर मम्मीनं लवकर बोलवलं आहे तुम्हाला.
आता आमच्या सगळ्यांचं जेवण कशासाठी? हा तुझे काकाजी येणार होते ना, झाला बाबा आम्ही कशाला येऊ?
ते माहित नाही काकू, पण यावं लागते तुम्हाला, मम्मीनं सांगितलं.
अं, तुझी आई ना बस ना, नाश्ता कर ना, चिवडा लाडू खा तीळ संक्रांतीचा.
नाही नाही काकू, उद्या येईन मी नाश्ता करायला, उद्या येईन. आता जातो काकू.
बरं बाबा जा.
लवकर येईल काकू. हा
हो हो, आता आताच वावरातून आली, येतो येतो, थोडासा हात पाय धुतो, चाय वगैरे बनवते, चाय बनवते, बस ना आता.
नाही नाही काकू, चहा वगैरे राहू द्या. मम्मीच तर म्हणत होती चहा पिऊन जा म्हणून, जास्त चहा नाही पित मी. चल ना तर विशाल मग, हा चल चल बढिया आमच्या घरी गप्पा गोष्टी करू. येतो ना मग, थोड्या वेळात येतो, आता थोडासा काम आहे मला. अबे तर आता कशाचं काम आहे तर तुला?
जा ना तर विशाल, चल म्हणते तर, हा जा ना, कोणता काम आहे तर मग आल्यावर करशील.
हां चल चल येतो. नाही बापा, तुझं अर्जंट काम असेल तर राहू दे, मग येशील. नाही बे, तेवढा अर्जंटही काम नाही आहे, चल.
जी राम रामजी भाऊ. राम रामजी राम राम.
राम रामजी राम राम.
अरे मयूर, पाणी आण ना पाय धुवायचा. हं? मगाशी सांगितलं इकडे बकेट मान म्हणून.
अहो मयूर घरी नाही आहे, तुम्हीच घेऊन जा पाणी.
या या भाऊ, मी पाणी आणतो पाय धुवायचा. हो हो.
मम्मी आता मी पाणी वगैरे नेली हा, आता नाश्ता वगैरे दादाला नाही म्हणशील. आता पाहुणे बरोबर बसला आहे ना, बसू दे ना. हं? तू नेशील तर का झाला आता नाश्ता? का मम्मी? आता तू बसला आहे ना, तिथून का आवाज देईन का मी? काही नाही होत ना, आता का बघायला आले का तुला? मम्मी साडी ना बरोबर जमत नाही ना नाश्ता गिस्ता द्यायला. काही नाही होत ना बाई, हं? बरोबर नेशील ना. आता बसू दे दादाला तिकडे, गोष्ट्या माष्ट्या सुरू आहेत त्यांच्या. जर आला इकडे तर मग सांगते मी त्याला. बनव ना बापा नाश्ता बनव ना, हं? पोहे बनव, कांदे मिरच्या कापून दिली तरी बनव ना आता तू. अरे वा इंदुताई मस्त दिसत आहात ना आज. का शांताताई तुम्ही पण? नाही नाही खरंच, हं? साडीच घालत जा, मस्त जास्ती साडी तुम्हाला. हम्म, का साडी घालत जा म्हणता, साडीवर कामं जमत नाही ना पटपट करायला. वा वा मस्त, माधुरीनं पण घातलं तर छान दिसते साडी. हा काकू साडी चांगली दिसते, मी चांगली नाही दिसत का? <laughs> नाही ग, तू चांगली दिसते, म्हणजे साडीवर चांगली दिसते तू. असे म्हणा ना काकू, साडी चांगली दिसते म्हणता. चल ना बाई, बनव ना नाश्ता बनव ना, पोहे बनव लवकर, तुझे पप्पा येतील तर झाले नाही का म्हणतील पोहे बनव. मम्मी तुझ बनव ना का? हा मला बनव मला बनव म्हणते. हा आपल्या सासऱ्याच्या घरी नेशील मलाच बनवायसाठी नाही <laughs> का मम्मी तुला कशाला नेईन तर तिथे मी कॅन्टीन आहे त्यांची, कशाला मी बनवतच नाही तिथं नाश्ता बिस्ता, कॅन्टीन मधून आणते. बघा ना शांताताई, बघा हे कशा गोष्टी करते. हा इंदुताई तुम्ही ना चिंताच नका करू, मुली बरोबर करतात, आपल्या घरी गेल्यावर बरोबर करतात, आई वडिलाच्या घरी करत नाही पण आपल्या घरी बरोबर करतात. किती वेळ झाला पाहुणे आले तर? झाला ना अर्धा तास झाला, आता पाणी वगैरे झाला, आता म्हणलं नाश्ता बनवून टाकतो.
इंदू, नाश्ता बनवून झाला का?
अहो नाही ना, बस आता बनवते, थांबा थांबा. इतक्या वेळची माधुरीला म्हणते बनव बाई बनव बाई, हं ते मला बनव म्हणते. थांबा पाच मिनिट आत्ता बनवते.
अरे नाही नाही, बनवूच नको, नाही बनवून झाला तर.
काऊन पाहुणे आले घरी ना नाश्ता नाही म्हणता तुम्ही?
अरे ते भाऊच नाही म्हणतात ना, नाश्ता वगैरे राहू द्या म्हणतात, पोहे वगैरे, फक्त चहा बनवा म्हणतात. आता जर पोहे खाल्ला म्हणतात तर मग रात्री जेवण वगैरे होणार नाही म्हणतात.
असं का?
बघ बरं मम्मी, हा तू बनव म्हणत होती, अगर मी बनवलं असतं तर मग मग मीच बरोबर राहते.
<laughs>
बा बघितलं हा तुमची मुलगी किती हुशार आहे तर.
अं, मुलगी कोणाची आहे? माझी आहे ना मग.
हो बापा, बापाही हुशार ना मुलगी हुशार, आई हुशार आहेच नाही ना.
अं, चहा बनव पटकन, चहा बनव आता.
हो मी काय म्हणते, मयूरला पाठवाल चहा न्यासाठी. आता माधुरी इकडे स्वयंपाकामध्ये थोडीशी हातभार लावू लागेल ना, आता वेळ होईल ना स्वयंपाकही करायला.
हो हो पाठवतो ना, लवकर बनव चहा. शांतताई, शांताराम भाऊ नाही आले ना?
हा, येतो म्हणाले, पाच दहा मिनिटात येतील आता. मी म्हणली आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे तर मी लवकर जाते. हं, चला आणा ना, आता का करायचं आहे तर आणा.
हो हो आधी आता पनीर वगैरे कापावं लागेल ना गुलाबजामुनचा भिजवा लागेल.
हं, आणा ना तर गुलाबजामुनच्या पाकिट आणा.
अं, ताई पाकिट नाही आहे, अं, अर्धा किलो ना असा खोवाच बोलवली मी.
अरे वा, खोव्याच्या तर एक नंबर होतात गुलाबजामुन. बरं तर मंडळी, आता सरपंच ताईच्या इथं पाहुणे आले आहेत, तर आता आम्ही बनवत आहोत गुलाबजामुन, पनीरची भाजी. तर मग ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.